सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
महाराष्ट्रात या जिल्ह्यात जोरदार वादळी पावसाचा इशारा, हवामानाबाबत I am D कडून मोठा अलर्ट. अवकाळी पावसाचा मोठा फटका महाराष्ट्राला बसला आहे. फळबागांचं मोठं नुकसान झालं आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. नुसता पाऊसच पडणार नसून वादळाचा इशारा देखील हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. या काळात वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतका असेल असं हवामान विभागानं म्हटलं आहे. हवामान विभागाकडून बीड, जालना, सातारा, सोलापूर, अकोला, चंद्रपूर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुढील चोवीस तासांमध्ये इथे जोरदार पावसाची शक्यता आहे. दरम्यान मुंबईबाबत बोलायचे झाल्यास मुंबई आणि उपनगरात पुढील चोवीस तास हवामान कोरडं राहणार असून आकाश निरभ्र राहील असं हवामान खात्यानं म्हटलं आहे. या काळात मुंबईत तापमान पस्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. दुसरीकडे उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. उत्तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे.